प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण बघणार आहोत की ही साक्षी जी आहे ना, तीच कुणालची गर्लफ्रेंड आहे प्रेक्षकांनो, आणि हे भूतकाळातलं सत्य लवकरच समोर येणार आहे. तर सायलीने काल अर्जुनला प्रश्न केला होता की तुमच्या मित्रांसमोर आपल्याला हे नाटक का करायचं आहे? मग आता अर्जुन मनातल्या मनात विचार करतो की हे नाटक नाही आहे, मला तुम्ही खरंच आवडता. पण आता तो सायलीला एक्सप्लेनेशन देतोय, I mean आपल्याला हे नाटक इथे नाही ना थांबवता येणार मिसेस सायली. आपण जोपर्यंत लीगली सेपरेट होत नाही तोपर्यंत सगळ्यांसाठी आपण खरे नवरा बायकोच आहोत ना. आपल्याला तोपर्यंत कॉन्ट्रॅक्ट प्रमाणेच वागावं लागेल ना, म्हणजे प्रेमाचं नाटक करावं लागेल ना. अर्जुन प्रेमाचं नाटक हा शब्द जरा दबकतच बोलत असतो. अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला फोर्स करणार नाही मिसेस सायली, माझी बायको म्हणून तुम्ही रियुनियनला यायचंच असं नाही, पण ते काय आहे ना, माझ्या मित्रांना मी सांगितलं होतं की माझं लव्ह मॅरेज आहे आणि माझं माझ्या बायकोवर खूप प्रेम आहे, मी तिला सोबत घेऊनच येईल, मी असं सांगितलं होतं तिथे. पण it's okay, मी तुम्हाला फोर्स नाही करणार, तुम्हाला नसेल यायचं तर. आता सायली मनात म्हणत असते, अहो एकदा मनापासून हवा ना मला, तू यायला हवी आहेस, मग मी लगेच येईल. आता अर्जुन पटकन म्हणतो की मला तुम्ही यायला हव्यात मिसेस सायली. सायली त्याच्याकडे बघतच राहते. अर्जुन म्हणतो, म्हणजे मला असं म्हणायचं होतं की माझ्या मित्रांना तुम्ही भेटायला यायला हव्यात. मी कसं तुमच्या सगळ्या लोकांना भेटलो, आश्रमातल्या सगळ्या लोकांना, पण मी माझ्या आयुष्याचा सगळ्यात मोठा भाग असणाऱ्या माझ्या मित्रांना तुम्ही भेटलात तर बरं वाटेल ना मला, तुम्ही आलात तर मला बरं वाटेल. सायली म्हणते, असं असेल तर मी नक्की येईल, अगदी आनंदाने येईल आणि तुमच्या सगळ्या मित्रांशी ओळख करून घेईल. आता इकडे साक्षीला कंटाळा आलाय त्या रियुनियनला जाण्यासाठी. ती विचार करत असते, यार मला नाही जायचंय त्या फालतू रियुनियनला, पण अर्जुन तिथे असेल या पॉइंटला चैतन्याला मी त्याच्यासोबत एकटं सोडायची रिस्क नाही घेऊ शकत. त्या दोघांमध्ये पुन्हा मैत्री झाली तर नाही नाही, माझी एवढ्या दिवसाची मेहनत वाया जाईल. साक्षी तुझ्याकडे ऑप्शन नाहीये, तुला जावंच लागेल रियुनियनला. आता ते साक्षीने ड्रॉवरमधनं काही फोटोज आणि लेटर बाहेर काढलेत आणि आता ते बघून ती विचार करतीये, मी या रियुनियनला जाण्याचा सगळ्यात मोठा धोका तर विसरूनच गेले. चैतन्य आणि अर्जुनच्या कुठल्या तरी बॅचमेटने मला त्यावेळेला बघितलं असेल का? इतक्या वर्षांनी मी अशी तिथे जातीये तर मला कोणी ओळखलं तर? म्हणजे प्रेक्षकांनो, ही त्या कुणालचीच गर्लफ्रेंड आहे आणि तिने ते कुणालचे लव्ह लेटर वगैरे बाहेर काढले असावे असा माझा अंदाज आहे. आता तिने पटकन ते लपवून ठेवले. तेवढ्यात चैतन्य आलाय तिच्यासाठी कॉफी घेऊन. आता ती त्याला म्हणते, अरे चैतन्य, मला ना जरा बोलायचं होतं तुझ्याशी, म्हणजे बघ ना उद्याच्या रियुनियनला मी नाही आले तर चालेल का तुला? आता चैतन्य म्हणतो, का गं, काय झालं? साक्षी म्हणते, अरे तू इतक्या वर्षांनी तुझ्या फ्रेंड्सला भेटतोय ना, तिथे तुमचे तुमचे असे काही म्हणून विषय असतील, तिथे तुमच्या जुन्या आठवणी असतील, तिथे तुझ्या ओळखीचे असतील ना सगळं, तुमच्या सगळ्याच गप्पा लॉ टॉपिकवर असतील आणि मी जरा बोर होईल ना या सगळ्यामध्ये, त्यामुळे प्लीज. चैतन्य म्हणतो, अरे ऐन वेळेला काय आहे तुझं, तिथे कोणी लॉ टॉपिकवर वगैरे बोलणार नाही आहे साक्षी, तिथे सगळे मस्त टाइमपास करणार आहे. ए साक्षी, तू आता लास्ट मोमेंटला असं काही सांगू नकोस हं, तू आता जर नाही म्हणालीस ना तर मी नाराज होईल, तुला यावंच लागणार आहे. मग साक्षी म्हणते बरं बाबा डोंट वरी, येते मी. मग चैतन्य खुश होतो आणि तिला मिठी मारतो. पण आता ती मनातल्या मनात विचार करते, अरे देवा, इथे आड आणि तिथे वीर असं झालंय माझं. तुझ्याबरोबर जर मी आले ना तर अडकू शकते आणि नाही आले तर अर्जुनच्या मैत्रीमध्ये तू पुन्हा जाऊ शकतोस. आता चैतन्य तिला म्हणतो, साक्षी तुला मी सांगतो की मी एवढा एक्सायटेड आहे ना सगळ्यांना भेटायला की एवढ्या वर्षानंतर आम्ही भेटतोय. अगं सगळे कसे दिसत असतील ग, आता किती बदलले असतील नाही सगळे, मीच केवढा बदललोय यार. साक्षी तू माझे जुने फोटो बघून घाबरणार तर नाही ना, तू म्हणशील हा कोण आहे. आता साक्षी मनात विचार करते, हो यार इतक्या वर्षानंतर मी पण बदललीच असेल, तेव्हा मला कोणी बघितलं नसेल आणि आताही कोणी ओळखणार नाही ना. आता असा विचार करून ती रियुनियनला जाण्यासाठी तयार झाली आहे. पण आता ना या सीनमध्ये खूप मजा आली आहे प्रेक्षकांनो. अर्जुन कपाटामध्ये येल्लो शर्ट शोधतो आणि म्हणतो, येल्लो शर्ट हा आमचा ड्रेस कोड आहे, मन्याने सांगितलं होतं की येल्लो ड्रेस घालायचा, हा छान दिसतोय ना मिसेस सायली. आता मन्याचं नाव घेतल्यावर ही तिचा तवा लगेच गरम होतो. ही लगेच म्हणते नाही नाही अजिबात नको. अर्जुन म्हणतो का, काय झालं? सायली म्हणते नाही हो, हा शर्ट जरा जुना दिसतोय ना. आता अर्जुन म्हणतो मी दिवाळीला घेतलेला येलो शर्ट ट्राय करू का? सायली म्हणते नको नको, त्या शर्टाची बटणं ना जरा वाकडी तिकडी आहेत. अर्जुन म्हणतो अरे यार पण मन्याने सांगितलं होतं येलो शर्ट घालायचा. मग आता <laughs> सायली म्हणते ती मन्याने सांगितलं म्हणून काय काळ्या दगडावरची रेख नाही झाली ना. अहो म्हणजे नाहीये तुमच्याकडे पिवळा शर्ट तर नाहीये ना, एवढं काय त्याच्यात, मी दुसरा एखादा शर्ट दाखवते तुम्हाला, किती शर्ट आहेत तुमच्याकडे, त्यातला एक घाला ना. आता सायलीने कपाटातनं काही शर्ट काढलेत अर्जुनसाठी, एक दोन ट्राय केलेत आणि मग एक शर्ट डिसाईड केलाय आणि अर्जुनला तो प्रचंड आवडलाय. तो म्हणतोय परफेक्ट, आता माझी सगळी तयारी पूर्ण झाली आहे. पण आता सायलीला प्रश्न पडलाय, अरे मी अशा रियुनियनबद्दल कधी ऐकलं नाही आणि वाचलं नाही, म्हणजे काय घडणार असेल तिथे नेमकं, मी यांना विचारू का? आता ती अर्जुनला विचारणार, तेवढ्यात अर्जुन म्हणतो तुम्हाला माहिती आहे मिसेस सायली आज ऑफिसमध्ये काय झालं? अहो आपलं बन्या आहे ना, बन्या ऑफिसमधला, त्याला मी सहज सांगितलं की आमचं रियुनियन आहे, तर तो मलाच विचारत होता तुमचं युनियन आहे का, तुमचं संप आहे का, तुम्ही येणार नाही आहे का ऑफिसमध्ये, काय आहे रियुनियन म्हणजे, अरे काय कनेक्शन आहे या सगळ्यामध्ये. बन्याला साधी गोष्ट माहिती नाही का की रियुनियन काय असतं ते. कॉमेडीचे बाबा बन्या, यांच्याकडे बन्या मन्या दुसरी नावच नाही आहेत का? <laughs> असो. आता सायली विचार करते, अरे देवा बरं झालं मी यांना विचारलं नाही, पण मी विचारू कोणाला की हे रियुनियन नेमकं असतं तरी कसं. सायली बिचारी जरा इनोसंट आहे ना, तिला नाही माहिती रियुनियन काय असतं. असो, तर आता ती सकाळी सकाळी तयारी करत असते नाश्त्याची. कल्पना ताई म्हणतात अगं तुला जायचं आहे ना अर्जुनसोबत रियुनियनला, हे कशाला करत बसली? सायली म्हणते आई आवरतच आलाय. कल्पना ताई म्हणतात लवकर आणि तयार हो बाई, इतका उशीर नको लावू. सायली विचार करते अरे देवा कोणाला विचारू आता रियुनियनबद्दल, तिथे माझी फजिती झाली तर. तेवढ्यात विमल येते तिथे आणि म्हणते अहो सायली ताई दूध उतू गेलं असतं ना, कुठे आहे तुमचं लक्ष?
सायली म्हणते, विमलताई हे रियुनियन काय असतं हे माहिती आहे का तुम्हाला? विमल म्हणते, नाही बाई मला नाही माहिती, मी कॉलेजला कुठे गेले, मी फक्त शाळेतच गेले होते ना सायलीताई. थांबा थांबा आपण वहिनींना विचारू. आता ही विमल कल्पनाताईंना विचारते रियुनियन म्हणजे काय असतं. मग कल्पनाताई म्हणतात, अगं काही नाही, सगळे मित्र भेटतात, गप्पा मारतात. हां म्हणजे अर्जुनच्या मित्रांचा काही वेगळा प्लॅन आहे का काय ते आपल्याला काही माहिती नाही बुवा. आता सायली विचार करते, हेच तर माहिती नाही आहे ना. मग विमल म्हणते, सायलीताई तुम्ही अर्जुन दादालाच विचारा ना. आता या आपल्या रिकाम टेकड्या अस्मितानं ऐकलंय की सायलीला काही रियुनियन बद्दल माहिती नाहीये. आता ती मनात विचार करते, या डफर सायलीला रियुनियन म्हणजे काय तेही माहिती नाहीये, हिला नीट समजून सांगायला हवं. झालं, आता अस्मिताला टाइमपास करायला काहीतरी भेटलंय. आणि आता अर्जुन ऑनलाईन मीटिंगमध्ये असतो, तेवढ्यात त्याला मन्याचा फोन येतोय, व्हिडिओ कॉल. आणि मग तो म्हणतो, हाय मन्या काय करतेस? मग आता मन्या म्हणते, हॅलो, अरे काय जोजो तू रेडी पण नाही झालास का अजून? अरे यार काय तू लेट झालास तर बघ हं, मारेल मी तुला, लवकर आवर यार. अर्जुन म्हणतो, अगं जरा मीटिंग होती ना म्हणून वेळ लागला, पण मी आता आवरतोच आहे. मग आता लगेच ही म्हणते, तिथे चैतन्य असेल ना, ए प्लीज दे ना त्याला. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही गं ऑनलाईन मीटिंग होती माझी. ती म्हणते, ठीक आहे मी त्याला ॲड करते, आपला ड्रेस कोड त्याला सांगायला हवा ना. अर्जुन म्हणतो, अगं नाही मी रेडी होतोय आणि हे बघ आपला कलर कोड वगैरे काही ठरला नव्हता, तू फक्त सजेशन दिलं होतंस, मी काही येल्लो घालणार नाही आहे. आता ती मन्या म्हणते, बरं बाबा कसला बोर आहेस तू, तुला येल्लो घालायचं नाही हे कळलंय मला, फक्त तू वेळेत पोहोच बाबा, पण तुझ्या स्वीट बायकोला घेऊन ये हं, म्हणजे आपल्या ग्रुपचा आणि तिचा छान बॉन्ड क्रिएट होईल. बरं चल बाय, सिया लवकर ये. अर्जुन म्हणतो, हो मी तिला घेऊन येणार आहे, भेटूया आपण. आणि त्याने फोन ठेवलाय. आता ही अस्मिता पोहोचली सायलीच्या बेडरूममध्ये. तिला म्हणते, काय गं तू तयार नाही झालीस अजून, जा लवकर तयार हो ना, तुला जायचंय ना. मग आता सायली कपाटातनं साड्या काढत असते, तेव्हा अस्मिता तिला उगाचच डिमॉरलाइज करायला आली आहे. अरे देवा मला वाटलंच तू साडी नेसशील म्हणून, आता तू सगळ्या बायकांमध्ये एकटी ऑड वन आउट दिसणार, म्हणजे त्या सगळ्या बायका वेल एज्युकेटेड असणार आणि तू अशी काकूबाई. शी बाई, अर्जुनला किती एम्बॅरेसमेंट होईल. असंच करत असते ती. काय गं सायली, तिथे सगळेजण तुला ड्रिंक ऑफर करतील तेव्हा तू काय उत्तर देणार आहेस? आता सायलीला आलं टेन्शन. मग लगेच अस्मिता म्हणते, अगं असं काय करतेस, रियुनियन आहे तिथे, तिथे ड्रिंक वगैरे असणारच ना, DJ dance सगळंच असणार, आणि तिथे ना कॉन्टिनेंटल क्युझिन पण असेल, तुला आवडतं ना कॉन्टिनेंटल क्युझिन? अरे देवा तुला माहितीच नाही का काय ते काय येते, म्हणजे ते खाता कसं येणार? आता सायलीला काय मलाही माहिती नाहीये काय येते, <laughs> त्याच्यात काय एवढं मोठं नवल आहे. अरे देवा म्हणजे तू फक्त आता कटलेरीकडेच बघत बसशील का? तू अर्जुनला किती लाज वाटेल ना तुझी. अगं काय गं सायली काय झालं, गप्प का बसलीस तू? अगं तिथे सगळ्यांच्या बायका स्पीच देतील ना, म्हणजे तू पण मनातल्या मनात त्याचीच तयारी करत असशील ना, म्हणजे लग्नानंतर त्यांचे नवरे कसे बदलले कसे होते या सगळ्या गोष्टींचे त्या स्पीच देतील, पण इंग्लिशमध्ये. तुला बोलता येतं ना इंग्लिशमध्ये? अरे देवा तुला तर इंग्लिश येतच नाही, म्हणजे तू सगळ्यांसमोर फक्त यस नो करणार.
बिचारा अर्जुन, त्याला असं झालंय की कुठून ही अडाणी बायको मी करून आणली. बिचारा अर्जुन, त्याच्या अब्रूची लक्तरं उडतील तिथे. एन्जॉय करायचं सोडून तो तुझं वागणंच सावरत बसेल तिथे. तरी मी त्याला सांगितलं होतं जरा विचार कर, पण तो ऐकतो का माझं? त्याला पटतच नाही बाई माझं काही. घेऊ दे त्याचा त्याला अनुभव, म्हणजे कळेल त्याला. मला एकच गोष्टीचं वाईट वाटतंय, इतक्या वर्षानंतर त्याच्या मित्रांबरोबर रियुनियन होणार होतं त्याचं, पण आता त्याचा खराबा होणार ग. म्हणजे तू जर नाही गेलीस त्याच्यासोबत तर त्याला छान एन्जॉय करता येईल ना सायली. बरं जाऊ दे, कुठली साडी नेसणार आहेस तू? नेस हं नेस. असं बोलून आता ही निघून गेली आहे. पण आता सायलीला असं वाटतंय अरे देवा, खरंच यांना माझी लाज वाटेल का? तर आता सायलीला आलं टेन्शन. तर इकडे चैतन्य साक्षीला आवरलेलं बघतो आणि मग जरा नाटकं करतो, छातीमध्ये कळ आली आहे त्याला असं तो नाटक करतोय. मग साक्षी म्हणते काय रे चैतन्य, काय झालं तुला? चैतन्य म्हणतो आह अगं तू जीव घेतेस आणि मलाच विचारतेस काय झालं ते. साक्षी म्हणते ए काहीतरीच काय, मी कशाला जीव घेईल कोणाचा. मग चैतन्य म्हणतो एवढा स्टायलिश ड्रेस घातलायस तू, इतका छान माझ्या आवडीचा परफ्यूम लावलायस, कसली भारी दिसतेस, बच्ची की जान लेगी क्या साक्षी. मग आता साक्षी म्हणते अरे तुझी गर्लफ्रेंड शोभायला हवी ना मी. आता चैतन्य म्हणतो म्हणजे काय, मी ओरडून ओरडून सांगणार आहे की मी या मुलीशी लग्न करणार आहे म्हणून. ए साक्षी, सगळ्यांची बोटं तोंडात जातील ना, म्हणजे चैतन्याला एवढी मोठी लॉटरी कशी काय लागली, या मंद चैतन्याला एवढी भारी गर्लफ्रेंड कशी काय मिळाली. मग साक्षी म्हणते ए हॅलो, माझ्या बॉयफ्रेंडला मंदबिंद म्हणायचं नाही हं. आणि मग त्याला मिठी मारते आणि मनात विचार करते तिथे मला कोणी ओळखलं नाही म्हणजे झालं. पण आता इकडे सायलीबाईने काही तयारी केलेली नाहीये जायची. अर्जुन म्हणतो अरे मिसेस सायली, माझी मीटिंग होईपर्यंत तुम्ही रेडी व्हाल असं वाटलं होतं मला, आवरा लवकर, उशीर होईल ना आपल्याला. सायली म्हणते नाही मी नाही येते तुमच्याबरोबर, तुम्हीच जा. अर्जुन म्हणतो अरे तुम्ही तर काल रात्री म्हटला होतात ना मी येणार आहे म्हणून, मग आता काय झालं? सायली म्हणते हो मी बोलले होते, पण काय आहे ना तिथे येऊन मी काय करणार आहे ना, शिवाय तिथल्या हायफाय वातावरणामध्ये मी एकटीच वेगळी दिसेल आणि मग तुम्हाला लाजही वाटेल ना माझी, त्यापेक्षा तुम्ही एकटे जा ना, मित्रांबरोबर चांगला एन्जॉय कराल तुम्ही, मी घरीच थांबते. आता अर्जुन जरा विचार करतो आणि तिला गोड उत्तर देतो. तो म्हणतो मिसेस सायली, तुम्हाला असं वाटलंच कसं की मला तुमची लाज वाटेल? अरे असं तुम्हाला वाटलं तरी कसं? सिरियसली, अरे हे अशक्य आहे, असं होऊच शकत नाही. आणि हे हायफाय वातावरण काय असतं? नाही माझे मित्र सक्सेसफुल असतील आज, पण ते सगळे तुमच्यासारखेच आहेत, अगदी डाऊन टू अर्थ. तुम्ही त्यांच्यासोबत खूप मस्त ॲडजस्ट व्हाल, खूप छान मिक्सअप व्हाल. सायली म्हणते तुमचा खास दिवस मला खराब नाही करायचा आहे. अर्जुन म्हणतो तुम्ही नाही आलात ना तर नक्कीच माझा खास दिवस खराब होईल. आणि दोघं एकमेकांकडे बघायला लागतात. आणि इथेच आपला हा रिव्ह्यू आज पूर्ण झालाय. प्रेक्षकांनो प्लीज एखादा लाईक करायला विसरत जाऊ नका हो, छान वाटतं तुमच्या लाईक कमेंट्स आल्या की. आणि आता रियुनियनचा पूर्ण मोठा धमाका आणि धिंगाणा बघायला तुम्हाला मिळणार आहे उद्यापासनं. पण तिचा सायलीचा एक गोड लुक समोर आलाय. सायलीने छान साडी नेसली आहे बरं का रियुनियनमध्ये. आता सगळेच एकमेकांच्या गळ्यात गळे घालून भेटतायत. अर्जुन आणि चैतन्याचा दुरावा नक्कीच सगळ्या मित्रांच्या लक्षात येणार. पण तिथे एक मित्र आहे, I guess त्याचं नाव पंकज असावं. तो साक्षीला बघून विचार करतो हिला मी कॉलेजमध्ये कुठेतरी बघितलंय, आता मी हिलाच जाऊन विचारू का?
आता साक्षी त्याच्याकडे काहीशी अशी बघतीये, त्यामुळे साक्षी कुणालचं सत्य समोर येईल का? म्हणजे इतक्यात या साक्षीला एक्सपोज करतील असं वाटत नाही, पण कदाचित सायलीला वगैरे हे सगळं लक्षात येऊ शकतं. तर आता बघूयात, मजा येईल ना पुढे बघायला. मग चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आजच्या रिव्ह्यूला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.